चला आज आपण आणि त्याच्या हातचा कोंबडा खाऊन बघू, गावठी कोंबडा कसा लागतो तो. खरं बाई लोक, नाश्ता बिष्टा काही झाला का नाही?
गेला नाही.
नाही झाला ना? मॅगी कोणी खाल्ली मग?
चहा पिली खाली.
चहा पिली ना, मॅगी कोणी खाल्ली?
मी नाही खाल्ली आणि खाल्ली.
तुम्ही नाही खाल्ली? खोटी आहे. आज रविवार स्पेशल मस्त कोंबडा. यो बघा, यो गणपती काय आडवा भरले म्हणून गणपतीच्या मूर्त्या पण अशाच असतात, सेम असंच असते झोपलेला गणपती, फक्त डोका जरासं वरती असतं, हात वरती कर. मावशी तुमची सोय गेली का आवरी आज? बये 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 बये, मावशी तुमची बरीच सोय गेली तुम्ही इथं. आता उभा झाले का डोक्याला उभा बघते असून त्याला काय आला. चला अंकिता, बाय बाय. चिऊ बाय बाय, बाबू बाय बाय. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांच्या Kavita Patil vlogs मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार आणि छान अशी ब्लॉगला आपल्या सकाळी सकाळी मी सुरुवात केलेली आहे. आणि मला तर वाटतं तुम्हाला ना एक दोन तीन व्हिडिओच्या नंतर इंट्रो दिलेला आहे. तर चला छान अशी ब्लॉगला आता सुरुवात केलेली आहे आणि आज आहे रविवार, तर छान असा आपला रविवार आजचा स्पेशल होणार आहे, कारण की माझ्या बहिणी वगैरे आहेत, बहिणींची मुलं वगैरे आहेत, तर घर असं पूर्ण भरून गेलं आहे नुसतं. पण आज रविवार आहे ना, तर आज त्या जाणार आहेत, कारण की अंकिता बुधवारी चाललेली, तर मग आज ती पण घरी जाणार आहे आणि अनिता शुक्रवारी आलेली, ती पण घरी जाणार आहे आज. वनिता तर कालच गेली, तुम्ही खालच्या ब्लॉगमध्ये जसं पाहिलं की ती घरी गेली, भाऊजी आलेले ना इकडे, तर मग ते घेऊन गेले. तर चला आता छान असा आजचा रविवार स्पेशल करायचा आहे, तर बघूयात आता जेवणामध्ये काय बनवायचं स्पेशल. तर जी माझी दोन नंबर बहीण आली ना अनिता, त्यांच्या देवांना बकऱ्याचं मटण चालत नाही, त्याच्यामुळे काय बकऱ्याचं मटण आपण बनवणार नाही आहोत. तर मग बघूयात गावठी कोंबडा कुठे भेटतो का, बघूयात आता आजच्या दिवसामध्ये काय काय होतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि छान छान कॉमेंट करा. ओके, सो चलो आता. खरं बाई लोक, नाश्ता बिष्टा काही झाला का नाही?
गेला नाही.
नाही झाला ना? मॅगी कोणी खाल्ली मग?
चहा पिली खाली.
चहा पिली ना, मॅगी कोणी खाल्ली?
मी नाही खाल्ली आणि खाल्ली.
तुम्ही नाही खाल्ली? खोटी आहे. मॅगी वॅगी खाऊन बसले हो, नाही का चिऊ? मॅगी बिगी खाल्ली ना मग तरी सांगतो नाही नाश्ता झाला आमचा.
मग खा मॅगी थोडी नाश्ता असतं.
बाबा बाबा, मग तुम्हाला काय पाहिजे? गावठी कोंबडा? हा, माझ गावठी कोंबडा बनवा का मस्त स्पेशल. मामाला सांगू आपण आणायला गावठी कोंबडा, तुम्हाला बकरा चालत नाही ना तुमच्या देवाला, म्हणून. चिन्मय चला उठा, आंघोळ करा.
तुम्हाला चालतं?
मग आम्हाला चालतं, आम्ही काही शेलार नाही ना, तुम्ही शेलार असणार म्हणून. टेमगरवाल्यांना चालत नाही बाबा बकऱ्याचं मटण, म्हणून आम्ही आणला नाही का. तुम्हाला गावठी कोंबडा खाऊन पाठवू आज आम्ही.
यो बघा, यो गणपती काय आडवा भरले म्हणून गणपतीच्या मूर्त्या पण अशाच असतात, सेम असंच असते झोपलेला गणपती, फक्त डोका जरासं वरती असतं, हात वरती कर. गणपती आमचा का आज का शपथ घेतली का आंघोळ नाही करायची रविवार म्हणून, कामाला सुट्टी तर अंग धुवायला पण सुट्टी आहे का आज? अंग बिंग धवायला तर मावशीचा बोलतील जाम. आणि त्या मावशी कशी आहे माहिती आहे ना, लगेच जोर निसती जोर. चला
A few moments later.
आज रविवार स्पेशल मस्त कोंबडा. चला आता साफ करू आपण, कसं साफ करतो तुम्हाला दाखवतो आज कोंबडा स्पेशल. चला ये बापू,
ओ पाणी भी नाही गरम,
पाणी बिणी गरम दाखव, पाणी बिणी गरम उकाळले पाणी.
चालू केले का?
मग मम्मी दाखव, अरे बघायला बसल्या बरं.
त्या बघा मावशी उभा बघत बसले, माझी मम्मी या मोबाईल बघताय.
हा
ये ना तो त्याला बघत ना तो तिशा आम्हाला बघत.
जर दाखव.
हे बघा.
हे बघा मंडळी, आता मस्त कोंबड्याचे पिसा करून घेऊ आपण.
चला तर आता हे बघा सोनू.
तर आता एक कोंबडा मस्त हुरडू आपण, पिसा बिसा काढल्या याची सगळी. बाबू तुला नाही जमणार, दाखव आधी इथे दाखव,
बरं अरे सांगा याला,
थांब ना बोलू थांब.
अजी भुजिंग करेंगे पहले इसकी.
हा अभी इसका भुजिंग करेंगे. चला आज आपण आणि त्याच्या हातचा कोंबडा खाऊन बघू, गावठी कोंबडा कसा लागतो तो. तुम्ही पण सांगाल मंडळी, रोज तुमच्या घरात नवीन नवीन कुक बदल गई. वनिता कुक गेला घरी, अंकिता कुकलाच भांडी कशाची ऑर्डर दिले.
मसाला टाकू.
या तुम्ही बनवता जेवायला आमची तर मस्त गावठी कोंबडा आणि भात. इकडे बघा सगळी चिल्ली पिल्ली जेवायला बसली. या चला जेवायला या. मला यायचं मी आता बाबा. मावशी तुमची सोय गेली का आवरी आज? बये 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 मावशी तुमची बरी सोय गेली तुम्ही तर. न्या ग तुम्हाला साफ करा ना न्या. अंकिता
मोठं वाटलं.
ये अंकिता बघ ये.
झुमकर आले लांबून गेला घरी.
हो ना, अर्ध दिसत नाही.
हे बघा मंडळी, काम तमाम. तुमचा कोंबडा पण खा. घरा गेल्यावर कोंबडा आणून ठेवले पप्पा आणि कोंबडा पण खा, मेंढ्याचा मटण पण खा ना मावरा पण तळून खा. हाय ग बापू, तुम्ही पण खा ग.
चालेल.
पप तुझा नवरा घरात नाही जे, तुला टेन्शन नाही आता संध्याकाळचा.
तुम्ही पिल्या चालू.
ओय माता आलाले, ओय माता आलाले.
दादा कधी संपाय
ये ग बाई,
तिला भेटली तरी कसं लगेच जावं
अगं आवड दिवस आता एक मासा भेटत नाही आज बघ ना. हा अनिता बोलली म्हणून भेटलं वाटतं.
आमच्या कार्डावर घरी.
दादा दादा
जे जे करा साफ करा करा चला करा ते मोठा ना त्या. चला मंडळी मस्त आता जेवणा बिवणा आमची झाल्या. जेवून ज्या उठल्या लगेच चिन्मय मच्छी घेऊन जायले. आता या बी झाल्या साफ करायला.
आले.
आणि त्याला पण मावरा न्यायचा आणि आणखी त्याला पण न्यायचा ना बाबू.
ये
अय तुमच्या बाप्पाने कोंबडा आणले रे घरा. वाट बघतो कोंबडा, वाट बघतो तुमचा घरा.
कोंबड्याचे सात आणि मेंढा पण,
हा मेंढा पण मेंढ्याचं मटण आणले यांना ना.
दादा मेंढा पण, दादा ते मेंढा पण.
बकऱ्याचं मटण चालेल ना, त्यांनी मेंढ्याचं मटण चालेल. चला ना. हे किती असेल? पाऊन किलो असेल, पाऊन किलो असेल ना बाबा. हा ए अक्का ठेवायचा ग. उभा झाले का डोक्याने उभा बघते असून त्याला काय आला लोकांना दाखवीत नाही.
लग्नाची तवरा या नको.
तो कसं करतो?
धोका कसा करतो बघ. उरतो तो उरतो अजून जिवंत बघ. धोका धोका आलतो.
एक सुटला दुसरा मोठा.
एक सुटला बाई भेटला तर बाबा जरा पाठवला तर लगेच.
बाबा
आईला मच्छी जाम पटतो ना आपल्या म्हणून. अरे फटांगरे करून दिवाळी आली का आता? दिवाळी आली.
तू कुरकुरे घे जा तू.
हे बघ कशा बसल्या नाही. यावी मावरा साफ करायला गेले नाही, या कशा बघायला गेल्या मध्ये त्याच्या. तो फटांगरे वाजत तवाच ग तवाच येऊन बसले पोऱ्या माझा इकडं. ते बघ ते फटांगरे वाजत तवाच तो जाम घाबरता ग फटांगऱ्यांना जाम.
त्याने बघितलं ना सिंह पटकन.
हम्म ही बघ तिची दिवाळी आली दुपारचीच. तिला ती कारी लांब तिकडे फेकायला ग बाहेर, पण त्याचाच पाय पडेल कोण.
बाय. ती गाडी इकडे नाही का ना?
तिकडे इकडे नको बघू त्याच्या अंगावर बमच्या. बहिणीशी पण चालल्या घरी त्यांच्या त्या ग मेंटल ग. काही नाही हा ते बघ फटाकऱ्या बिटाकऱ्या वाजवायला जेवून चालल्या. दिवाळी झाली.
नाही, त्याच्या जवळ आहे.
Bye bye. नको नाही, तू उभी राहा ना.
हा, इथे राहू नको.
अंकिता टाटा, लवकर येते परत पुढच्या वर्षी. आता पोरांना नीट न्या का अंकिता रिक्षान, लक्ष ठेव. मोबाईल बिबाईल घेतलाय तुझा पर्स?
उलटी नको बसू सारखी कर.
हा
म्हणून ही पिशवी राहील का जरा इथं होतं.
का मग तो कसा रेल उभा
नाही, त्याला मी मांडी होतो का?
थैला लावून ठेव तो, नीट ठेव. बाबू थांब, बसू नको, थांब थांब ग जरा थांब.
नाही मांडी.
मोनू तरी बरा झाले मोठा तुम्हाला पोचवाला.
येस बाई, इथे कोण आलाच पाहिजे तर नका आलो.
चल अंकिता बाय बाय. चिऊ बाय बाय, बाबू बाय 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 बाय.
ए, चल.
इकडे बघ काही काही प्रीतचा लक्कीला बाय बाय करू घे. जा नीट जा. सोनू तिकडे घे, दोन्हीला पण दे का पुरत.
होईल ना पण.
मग मग दे दे आटकून दे, पराजी नाही ना.
होईल का जागा? पुढं सरक बाबू, पुढं सरक.
<laughs> चल बाय बाय. <laughs> चला मंडळी, आता पाहुण्या मंडळी पण आपली सगळी गेली, घर एकदम पूर्ण रिकामं रिकामं झालंय. आणि आता मी चालले रेशनवरती, जे की तांदूळ आणि गहू आले ते घेऊन यायला. सो चलो पटपट जाऊन घेऊन येते, त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत मी पुढचा ब्लॉग शेअर करते. आणि चिन्मय ना मासे प आणि चिन्मय गेलाय मासे पकडायला, बघूयात त्याला आता पुन्हा भेटतात का मासे, जे भेटेल ते बाईने घेऊन गेले. सो चलो आता. तर मंडळी आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि छान अशी देवपूजा वगैरे केलेली आहे मी संध्याकाळची. लकीला जरासं बरं बाहेर बांधते ना, दुपारपासून घरातच होता तो, तर रडत होता म्हणून त्याला बाहेर आणून बांधला. बाहेर आणल्याबरोबर तो तिकडे भरणीवरती तो एक छोटा बाबू असतो ना, कुत्र्याचं पिल्लू, तो त्यांच्यासोबत खेळायला येतो लगेच. आणि हे जर दोघे पण आतमध्ये असले ना की त्यांना बोलवायला येतो तो. आता परत आला ना की तुम्हाला मी दाखवेन, असं उंबरठ्यामध्ये येतो ना, असं रडतो हळूहळू, आणि मग त्यांना समजतं की आता बाबू आलाय छोटा म्हणून. <laughs> मग लकीन लगेच बाहेर आणायला लावलं मला. आता खेळतात मस्त तिघे पण. चला आता देवपूजा तर संध्याकाळची झालेली आहे आणि माझ्या बहिणी बहिणींची मुलं घरी गेल्यात ना मंडळी, तर घर एकदम पूर्ण खाली खाली झालंय. असं म्हणजे आता करमत नाही घरामध्ये, रिकामं रिकामं घर वाटतं, एकदम शांत झाले. आणि चार दिवस कसं एकदम भरलेलं होतं पाहुण्यांनी घर, दंगा मस्ती गोंगाट, आता असं काहीच नाही, एकदम शांत झाले संध्याकाळपासून. <laughs> आज संध्याकाळपासून गेल्यात ना मला करमत नाही आता त्यांच्याशिवाय, असं झालंय.
तर आता मुलांच्या पण शाळा वगैरे आहे, त्याच्यामुळे रविवारीच त्या गेल्या आणि चार पाच दिवस झाले त्यांना पण. तर त्या बोलल्या मी आम्ही जातो आता. <laughs> बघू आता येतील कधी येतील आता बघू. चला आता आता जेवण वगैरे काही जास्त बनवायला नाही लागणार. दुपारचं भात पण बराचसा शिल्लक राहिला आहे. भाकरी आणलेल्या ना बहिणीने, त्याच गरम करून खाल्ल्या दुपारी हां कोंबड्यासोबत. तर आता मग काय बनवायची गरज नाही आहे. चिन्मयच्यासाठी मी वेगळा भात बनवलेलाच आहे. तर चिन्मयने जे दुपारी मासे आणल्यात ना ते फक्त फ्राय करायचे आहेत, बाकी सगळं आहे जेवण. दुपारचं कोंबड्याचं मटण पण आहे थोडंसं, पण त्याच्याने होणार नाही म्हणून हे बोलले की मस्त मासे आणलेत ते फ्राय कर. तर आता मासे वगैरे मस्त फ्राय करेन. बाकी मग सगळं काम तर माझं आवरलेलंच आहे. आणि इथे बघा देवपूजा तुम्हाला दिसत असेल, धूप लावलाय आणि छान असा सुगंध येतो धूप कप धूपचा. आणि व्हिडिओ थोडीशी तुम्हाला ब्लर वाटत असेल कारण की अंधार झालाय ना त्याच्यामुळे. आणि ह्या ट्यूबलाईट्स जे लावल्यात ना त्यांचा काही जास्त उजेडच नाही पडत, काय प्रॉब्लेम झाले काय नाही. असं अंदुक अंदुक <laughs> आणल्या माणसासारखा. इकडे बघा कवरी खेळताना बघा, लकीला तावरी मजा येते ना खेळायला. पण त्याचा कसं आहे माहिती का, मूडवरती आहे सगळं आमच्या लक्कीचा. लक्कीचा आमच्या मूड जर खराब असला ना तर लगेच चावा पण मरेल, म्हणून त्याला असं एकट्याला बाहेर सोडायला भीती वाटते. पिल्लू लक्कू गेले बाबू त्यावे आता गेले. तो छोटा बाबू पण बाहेर जातो पळत पळत परत आतमध्ये येतो, बाहेर जातो पळत पळत परत आतमध्ये येतो. बघा ना त्याला पण किती मजा येते आतमध्ये असले दोघे पण बोलवायला येतो तो. इतका लबाड झालाय छोटा बाबू पण. लकी मारायचं नाही बाबू, छोटा पिल्लू आहे तो, खेळायचं त्याच्यासोबत, मारायचं नाही त्याला. लक्कीच्या आमचा काय भरोसा नाही, एक फाईट मारले तर तो बाबू कुठल्या कुठे उडल. <laughs> बघा कवरी मजा आली बघा त्याला. देवा देवा कुठं खेळू ना कुठं पळू असं झाले. सोनू सोनू ओय त्याला खाऊ आण ना आपल्या घरातून पिल्लू, भाकरी आण त्याला, चपाती आण. नाही खेळण्यामध्ये मस्त आहे ते, खेळण्यामध्ये एकदम. बघा सोनू जगात किती खोडे बघा त्याच्या जाऊन उभा राहिला. <laughs> सोनू तू नको जावी, तुझा घामटा करील तो. तो छोटा बाबू आहे म्हणून खेळते त्याच्यासोबत. बघ कसं करते बघा त्याला. <laughs> येरा येरा ए चावशीला लकी चावशी बिवशी त्याला मारेन जमता. अरे मंडळी या बाहेर गॅलरीमध्ये जर एखाद घंटा बसलो ना, एक दोन घंटे, तर मला वाटतं मला तर वाटतं अंगामध्ये जर रक्त असेल ना तर मच्छर पिऊन घेतील. आवरा मोठा मोठा मच्छर संध्याकाळच्या वेळेला आवरा मच्छर येते ना का बोलून फायदा नाही. आणि थंडीच्या दिवसामध्ये ना मंडळी जामच काही मच्छर. तुमच्याकडे पण असते का थंडीच्या दिवसामध्ये मच्छर?
आमच्या इथं आवडा मच्छर येते ना थंडीच्या दिवसामध्ये, काय बोलून फायदा नाही. चिन्मय गेलाय गावामध्ये आणि मोनिश पण गेलाय बाहेर. आता बघू किती वाजता येतात. आणि मी आता करते ब्लॉगचा एंड. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.